उडपी हॉटेलमध्ये डोशासोबत मिळते ना ती पांढरी चटणी, ती आपल्या सगळ्यांनाच आवडते, पण घरी करायला गेलो तर अगदी तशीच चव मिळत नाही. पण आज मात्र त्याची सिक्रेट रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्की कळेल तशीच चव आलेली आहे. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. सुचिताज किचनमध्ये आपण प्रत्येक रेसिपी अगदी प्रमाणबद्ध बनवतो, त्यामुळे तुम्हाला जर उत्तम स्वयंपाक शिकायचा असेल तर सुचिताज किचन चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओ नेहमी बघता येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. चटणी बनवण्यासाठी इथं मी एक कप बारीक चिरलेले ओले खोबरे घेतले आहे. यानंतर यामध्ये पाव कप डाळ घालते, जे आपण चिवडा बनवताना वापरतो ते डाळ. तुमच्याकडे जर डाळ नसेल तर तुम्ही हरभरा डाळ दोन ते तीन तास भिजवून घेऊन ती सुद्धा घालू शकता. त्यानंतर लसूण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेत. हिरवी मिरची दोन ते तीन. तुमच्या घरात लहान मूल नसेल तर तुम्ही मिरची वाढवू शकता. आता हे कोरडे वाटून घेऊ मिक्सरला, नंतर मग पाणी घेऊन वाटू. आता हे एक ते दोन मिनिट मिक्सरला फिरवून घेतले. आधी जर का तुम्ही कोरडे पदार्थ वाटून घेतले तर लवकर बारीक होतात. आता यामध्ये पाणी घालूया आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊ. आता मिक्सरला वाटून घेतले आहे. हे छान बारीक झालेले आहे. तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे. आता आपली चटणी करून झाली आहे. चला तर मग चटणीला तडका. इथे मी चटणीला तडका देण्यासाठी टू टेबलस्पून तेल घेतले आहे. मध्यम गॅसवर तेल गरम करून घ्यायचे, म्हणजे फोडणी करपत नाही. तेल थोडं गरम झालं की मग यामध्ये मोहरी टाकायची. आता मोहरी छान तडतडली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि लगेच यामध्ये चटणीचे वाटण टाकायचे.
आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आता पाणी ओतायचे. कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी तशी पातळ किंवा घट्ट ठेवू शकता, जेणेकरून इडली, डोसा, आप्पे किंवा ghavan याच्याबरोबर खाऊ शकाल. मला खूप पातळ नाही आणि खूप घट्ट पण नाही आवडत, साधारण मध्यमच कन्सिस्टन्सी ठेवते. अर्धा टीस्पून मीठ घालायचे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. या ठिकाणी आपली khobaryachi chutney तयार आहे. ही चटणी तुम्ही इडली, डोसा, आंबोळी, घावणे याबरोबर देऊ शकता. तर अशा पद्धतीने आज आपण khobaryachi chutney कशी बनवायची हे आपण पाहिले. तुम्हाला ही रेसिपी कशी आवडली ती कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून शेजारचा बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ नेहमी बघता येतील. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.